तो इथे येत आहेत तुम्हाला शुभेच्छा देत आहेत पेढे या ठिकाणी भरवत आहेत तुम्ही पण आता रांजणगावच्या दिशेने चालला जिथं मतमोजणी होती. लीड कितीच होईल आता असं वाटतंय? आता तर तुम्ही जवळपास साडे पंचावन्न हजाराच्या पुढे गेलेला आहात.
मी पुन्हा तेच म्हणतो की एकट्या अमोल कोल्हेचं लीड किती यापेक्षा महत्वाचं आहे की एकानेच पन्नास पावलं चालण्यापेक्षा दहा जण पाच पाच पावलं चालणं हे मला आत्ता संघटनेच्या दृष्टीने, आमच्या पक्षाच्या दृष्टीने जास्त महत्वाचं आहे.
बरोबर तर लीड महत्वाचं नाहीये विजय
आता विजय विजयाचं विजयाचं श्रेय कोणाला देणार?
हा?
महत्वाचा आहे.
विजयाचं श्रेय कोणाला देणार?
विजयाचे श्रेय शिरूर लोकसभा मतदारसंघातली मायबाप जनता आणि महाविकास आघाडीच्या प्रत्येक घटक पक्षातला जीव तोडून काम केलेलं माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याला या जीवाभावाच्या कार्यकर्त्याला विजयाचं श्रेय, कारण इतक्या मोठ्या नेत्यानं असं आव्हान दिल्यानंतर भल्या भल्या राजकीय पंडितांनी भविष्यवाणी केली होती की यांच्याकडे यंत्रणा नाही, समोर प्रचंड मोठी धनशक्ती आहे, सत्ता आहे, हे सगळं आहे. आणि तेव्हा मी जे काय म्हणत होतो की मेरे पास गाडी आहे बंगला आहे तुम्हारे पास क्या आहे?
विरोधी
यामध्ये माझं जे उत्तर होतं ते खरं ठरवलं हे शिरूर लोकसभा मतदारसंघातले मायबाप जनता.
विरोधकांकडे बारा अ, अ, माफ करा पाच आमदार होते. तुम्ही अ, एकमेव आमदारासहित तुम्ही स्वतः आणि कार्यकर्ते सहित प्रचार करत होता काय सांगा?
मला गमतीनं आज एका पत्रकारांनी सांगितलं की आता बहुतेक जे विरोधी पक्षात आमदार होते त्यांचं टेन्शन वाढेल. कारण दोन हजार एकोणीसला अशीच परिस्थिती होती की दोन हजार एकोणीसला फक्त एकच आमदार आमच्या बाजूला होते. आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यानंतर एक पाचचं पाच एक झाला. आता काही आमदारांना तसं टेन्शन येऊ शकतं की आता एक पाचचं पुन्हा पाच एक होणार.
करारा कराराच्या.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.